नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर ही अवस्था ॲक्च्युली माझ्या रूमचा आम्ही कलर काढायला घेतलो आहे. मुंबईवरून ॲक्च्युली एक हप्त्याची सुट्टी टाकून आलोच आहे. तर बोललो थोडं खूप वर्ष 2 वर्ष झाले जे बांधलं होतं त्याचं बांधकामचं कलर विलर सगळं बाकीच होतं. तर आता सध्या आपण बाहेरचं पण आणि आतलं कलर करून घेऊया. खास मुंबईवरनं गोटूला मागवलेला. गोटू आता इकडे बाहेरच्या ह्याच्यामध्ये कलर करतो आहे आणि ह्या साईडच्या रूममध्ये चॅम्प लागला आहे. हाय चॅम्प. आणि इकडे उदू कलर करतो आहे. तर सध्या व्हाईट हे प्रायमर मारतो आहेत. व्हाईट प्रायमर मारून झाल्याच्या नंतर येल्लो जुबलेंट येल्लो कलर मारणार आहेत. आणि हां, आणि धैर्य पण बोलतो, तो पण हेल्प करतोच आहे. तर हे झाल्याच्या नंतर आपली कौल फ्राय, चिकन कौल फ्राय पार्टी असणार आहे. पण गोटूने सांगितलं की आज पुरा कंप्लीट झाला तरच करणार ना म्हटल्या. तर संध्याकाळी आपण कौल फ्राय पार्टी करणार आहे. तर तेही तुम्ही पहा, ब्लॉग कंटिन्यू पहा, पुरा पहा, जराही स्किप करू नका, खूप मजेदार होणार आहे. तर चला थोड्या वेळाने भेटतो तुमच्याशी.
हो वा, मस्त रे, एक नंबर.
तर धैर्याने पण मोठा जिम्मेदारी उचललेली आहे कलर करायची, आपल्या हिशोबाने तो कलर करतो आहे. हाय चॅम, कर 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 कर, करू दे, करा करा. आपण नाही दिलं तर कोण देणार तुला ना. आरामात कर बेटा, आरामात कर. तर सध्या इतकं झालं आहे हे बघा, अजून वरचा पुरा बाकी आहे प्रायमर मारायला. इकडे आता थोडा उदू फिनिशिंग करून घेतो आहे. तर आता थोडं ब्रेक येतो आहे, थोडंसं जेवूया आणि मग जेवणाच्या नंतर कंटिन्यू करूया. चला तर मित्रांनो, जसं बोललो होतो संध्याकाळी तंदुरी आपला कोल्ड फ्राय करणार आहे, तर त्याचीच तयारी झाली आहे. चिकन आताच आपण चिकन ग्रेव्ही बनवलेली आहे आणि आता आपण कौल फ्राय करणार आहोत. तर हा तंदुरी मसाला आपण घेतला आहे, मार्केटमध्ये रेडीमेड मिळतो, तोच आता लावतो आहे मी. आणि तेव्हा तिकडे कौल धुवून ठेवलं ते दाखव.
कौलावर बांधण्यापेक्षा ते फरशीचा तुकडो बघायचो ना, त्याच्यावर पण मस्त होत.
फरशीवरचा झाला असता तसा.
हा, फरशीचो तुकडो असलो ना.
तर इथे आता आपण आग केलेली आहे, कौल गरम होतोय आपला, मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे बघा कौल.
तुकडो आहे ना.
आणि इकडे आपली तंदुरी पण रेडी झालेली आहे. तर आग मस्त होऊ दे एकदम, कौल चांगला तयार झाला ना गरम, मग आपण फ्राय करायला घेऊया.
सुरुवात झाली.
मस्त गरम झालेला आहे कौल. आता आपण एक एक पीस ठेवूया त्याच्यावरती. आवाज बघ कसा येतोय मस्त.
लय कडू लागतंय.
त्या बघ खाली चिकटता दिसला नाही काढता.
असे बघता ना, झाला मस्त आहे बा, मस्त झालं. मित्रांनो आपलं झालेलं आहे कौल फ्राय करून. हे बघा इकडे एवढं फ्राय करून झालेलं आहे. आता मस्तपैकी जेवणार. चला सर, इकडे लीना पुऱ्या करते, काकी लाटून देते. आणि ही बघा बसली आरामात, जेवूक बसली या. <laughs> तर काकी पुऱ्या लाटून देते, वडे वडे सॉरी.
वडे वडे.
आणि लीना वडे काढते बघा, तिथे काढून ठेवलेले आहेत. काळोख आहे थोडं. आणि इकडे सगळे चंडर पंडर वाट बघतायत कधी जेवण होत आहे म्हणून, मोबाईलमध्ये घुसलेले आहेत ते सगळे. तर हे बघा कौल फ्राय आपलं झालेलं आहे आणि इकडे मस्त चिकनची ग्रेव्ही. आता आपण मस्त जेवूया. तर मंडळी या जेवायला. झाला आहे मस्त कौल चिकन आणि ग्रेव्ही. पंगत बसली आहे बघा.
मी सँडविच बनवलं. या वड्याच्या आतमध्ये चिकन टाकलं ह्याचा.
Very good. गोटू जमता ना? तर लीना वाढते सगळ्यांना. तर डे 2 मित्रांनो. तर काल आपण पुरं बाहेरचं आपण मारून घेतलेलं बघा, बाहेर पण पुरं दाखवतो तुम्हाला. वाव. तर हे पुरं आपण बाहेरचं मारलेलं, या साईडने पण इकडे पण पुरं झालं आहे बघा व्हाईट म्हणून. तिथे जरा बाथरूमचं आहे ना, त्याला पण व्हाईट मारून टाकतो, म्हणजे कॉम्बिनेशन बरोबर येईल. आणि आत आता आपण येलो कलर करायला घेतलेला आहे, ते बघू आता. हे बाकी इकडे स्टार्ट केलं आहे बघा, गोटू मारतो आहे. ह्या साईडची भिंत हाफ झाली आहे बघा, थोडंसं तिथे डार्क दिसतंय ना कलर. तर एक हात अजून मारला जाईल. बल्ब लावूया, दोन्ही बल्ब लावूया. हां, आता उजेड चांगला दिसतंय. तर एक हात अजून जाणार याच्यावरती. तर हा डे 2 आहे. संध्याकाळीपर्यंत तुम्हाला दाखवेन की आपण किती मारलं आहे. अजून ह्या साईडची भिंत आहे, तिचे व्हाईट कलर मारायचे, तो तिथे बसून चॅम्पला सांगितलेला जरा मारायला, तो उदू आला आहे. इकडे ही भिंत पुरी मारायची अजून, तर ही मी मारून घेईन. आणि उदू आणि गोटू येल्लो कलर आतल्या माझ्या रूममध्ये मारताय. तर भेटूया थोड्या वेळाने, नाहीतर नंतरच. चला.
तर मित्रांनो, आज डे 3 आहे. हे बघा, आपलं रूम ऑलमोस्ट आता रेडी होत आहे. आता याच्यावरती सेकंड हात जाणार आहे, फर्स्ट झालेला आहे. आणि आतमध्ये उदू इकडे आहे आणि गोटू सेकंड हात मारतो आहे. तर हे बघा, मस्त वाटतंय आता. आणि गोटू सेकंड हात मारतोय कलरचा दिवाळावरती बांधलाय त्याला. तर हे आहे मोरजकरचं दुकान, सोमवार बंद, नंबर आहे हे बघा. चला आज जाऊया आणि कलर घेऊया. तर हे बघा, व्हेरायटीज इकडे जास्त आहेत तसे. गणपतीचे कलर्स पण इकडेच आपण घेतले होते लास्ट. तर हे दोन ग्रे कलर टाईप घेतला आपण असंच बाहेर मारायला, आणि ते कमी पडलं होतं ते घेतलं आहे. टोटल 6000 आपल्याला हे कलर पडलेलं आहे. तर चला. सो फ्रेंड्स, पुरा कलर करून झाल्यावर आता रूम बघा असं दिसतंय. तुम्हाला बाहेरून पण दाखवतो, या साईडने दाखवतो. तर मित्रांनो, असा होता हा आमचा कोकणातला घर. कलर करून झालेला आहे. 2 वर्ष अगोदर मी बांधला होता, कलर करायचं राहून गेला होता. तर यंदा मे महिन्यात जो एप्रिलमध्ये जो आलो तर कलर करून घेतलं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन येतील. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, देवा काळजी.